राठौड़ साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। विलास बापू तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। उमरे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। बप्पा साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
सगळ्या घ्या ना तिघांच्या, सगळ्या घ्या ना.
जिल्हा परिषदचे उमेदवार विजय बाप्पा घोडके, पंचायत समिती गांधेली गणातून मी स्वतः बाबासाहेब गोदाराम राठोड आणि आडगाव सरकमधून आपले सौ पूजाताई दसपुते, आम्ही तिघांनी जो शिवसेना पक्षाने आमच्यावर जो विश्वास टाकला त्या विश्वासाला आम्ही कधीच तडा जाऊ देणार नाही. आपण आता सध्या प्रचाराची चोर मुसळी आहे ह्या भागातून. मी स्वतः मागच्या वेळेस गांधेली पंचायत समितीतून आमचे विशेष सौ कविता बाबासाहेब राठोड ह्या पंधराशे वीस मतांनी लीडनं निवडून आले होते. आता मी स्वतः उमेदवार आहे, त्यामुळे आता जिल्ह्यातून नंबर एकच्या लीडनी मी ह्या गांधेली गणातून निवडून येऊ शकतो. याचं याचं कारण माझ्या मागं खासदार साहेब, आमदार साहेब यांच्या प यांच्या आपल्यावर त्यामुळे आपण जे जे काम ह्या पाच वर्षात मागच्या पंचायत समिती सतराच्या इलेक्शनला तर दोन हजार आतापर्यंत सगळे काम आहे. आम्ही रमीची विहीर असो, गायगोडो, खडीकरण रस्ते असो, ड्रेन असो, सिमेंट रस्ता असो, पेवर ब्लॉक असो, हे तुम्ही हर गावात गेले तिथं पेवर ब्लॉक दिसन. भुमरे साहेबाच्या माध्यमातून ते मंत्री होते रोजगार हमीचे, याचे परिपूर्ण फायदा आम्ही ह्या गणात गटात हे काम केलेले आहे.
तुमच्याकडे बाहेरचे पण उमेदवार आलेले आहे, काय लोकांची
नाही? आता ते बाहेरचे उमेदवार आहे, आता त्यांचं प्रतिक्रिया शेवटी बाहेरचंच राहणार आहे ना, गटातला नाही ना.
काय लोकांची काय प्रतिक्रिया?
नाही, लोकांची प्रतिक्रिया ते घेऊ शकत नाही ना,
काय तुमचं
स्वीकार स्वीकारू शकत नाही ना.
तुमचं विजन काय आहे?
आमचं व्हिजन शैक्षणिक पात्रता जास्त आहे, शेतकरीसाठी जे हमी भाव, दूध असन, जे धान्य असेल हे पूर्ण राहील.
काय आता तुम्ही जाताय, लोकांच्या काय समस्या जाणवत आहे तुम्हाला आता? म्हणजे पुढे तुम्हाला भुमरे साहेबांनी तर भरपूर शेतकऱ्यापर्यंत पोहोचलेले, पलटू कदम पालकमंत्री असताना आणि बापूच्या पण माध्यमातून भरपूर कामं आहे, पण तुमच्या असं जे कामं राहिलेले बाकी ते तुम्ही करणार आहे?
हां हां नाही, आम्ही तर आता विकासाच्या मुद्द्यावर इलेक्शन लढतोय. जे जे राहिलं ते हा पुढच्या काळात आम्ही पूर्ण करणार.
काय राहिलं नेमकं?
काही शेतीविषयी जे राहिलेले ते कामं पूर्ण होईल.
काय आव्हान करशाल मतदारांना? मतदारांना काय आव्हान करणार तुम्ही?
मतदानाला एकच आव्हान आहे शेतकरीविषयी, जे आपले शेतीविषयी आणि पाणीविषयी. वॉटर ग्रीडमध्ये जे आमचे बेचाळीस गाव राहिलेले होते त्यांचं काम सुरू झालं. पाणीचा प्रश्न असा आहे की पैठणचं पाणी आपण एकादशीला तिथं आंघोळ करायला जातो, तोच पाणी आमच्या घरी दररोज येणार आहे.
हम्म.
हे सगळ्यात मोठा विजन आहे आमचं.
काय आव्हान करशाल मतदारांना?
टोटल जे जेवढं कामं आहे राहिलेले ते होऊन जाईल पूर्ण.
आव्हान
आम्हाला तिन्ही उमेदवाराला जनतेला सेवा करण्याची आम्हाला संधी द्यावा हीच आवाहन करेन आम्ही.
शेवट.
त्याचं आम्ही पुढचं चालून सोनं करू.